माथाडी कामगारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. माथाडी कामगारांचे प्रश्न लवकरच सोडवणार, जयश्री मदन पाटील. सांगलीमध्ये झालेल्या मार्केट यार्ड परिसरात माथाडी कामगार समाजाच्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. माथाडी कामगार हा समाजाचा एक महत्त्वाचा घटक असून त्यांच्या हक्कांवर कुणी गदा आणणार असेल तर त्यासाठी मी पेटून उठेन. माथाडी कामगारांचे प्रश्न विधानसभेत मांडून ते सोडवणार असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं. समाजातल्या सर्व घटकांना न्याय देऊन माथाडी कामगारांच्या घरांचा, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा तसंच वैद्यकीय सुविधांचा प्रश्न सोडवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रशासकीय स्तरावर माथाडी कायदा संपवण्याचं कारस्थान या सरकारनं केलं. कामगारांचे प्रश्न वर्षानुवर्ष सोडवले जात नाहीत. माथाडी कामगारांना वृद्धापकाळासाठी पेन्शन सुरू व्हावी यासाठी मी प्रयत्न करेन. प्रलंबित माथाडी संघटनेचे प्रश्न मी लवकरात लवकर सोडवणार असल्याचंही सांगली विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी सांगली वसंत मार्केट यार्ड इथं हमाल तोलाईदार महिला माथाडी कामगार गाडीवान मेळावा प्रसंगी बोलताना सांगितलं. माथाडी संघटनेनं जयश्री मदन पाटील यांचं जंगी स्वागत करून मदन भाऊंना आदरांजली म्हणून जयश्री पाटील मोठ्या मताधिक्यानं निवडून आणायचा असा यावेळी निर्धार करण्यात आला. यावेळी नगरसेवक संतोष पाटील, बाळासाहेब बंडगर, विकास मगदुम, श्रीमंत बंडगर, खंडू सोनूर, भारत गायकवाड, दीपक तुपलोंढे, अर्जुन सावंत, संदीप भोईटे, मारुती बंडगर, शालन मोकाशी, मंगल कांबळे यांच्यासह महिला वर्ग, नागरिक, माथाडी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.